Welcome to Rashmi's Rasoi. आपण फिरायला गेलो किंवा कधी रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो का नेहमीच फिश थाली घेत असतो, पण एकच टिपिकल अशी पापलेट थाली, सुरमई थाली, प्रॉन्स थाली किंवा बोंबील थाली अशी थाली मागवत असतो. पण आज मी तुम्हाला वाटण न वापरता अगदी सोप्या पद्धतीने वेगवेगळे मासे ॲड करून फिश थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण फिश थालीमध्ये कर्दीचं कालवण करणार आहोत. कर्दीमध्ये आपण ही कैरी आणली आहे, ती घालून मस्त बिना वाटणाचं असं कालवण बनवणार आहोत. नंतर हा ओल्या जवळ्याचा एक वाटा घेतला आहे. ह्या जवळ्यामध्ये हा घेवडा टाकून आपण हा जवळा तव्यातला बनवणार आहोत. प्रॉन्स मसाला बनवणार आहोत आणि या हलव्याच्या दोन तुकड्या आणल्या आहेत, त्या फ्राय करणार आहोत. तर चला मग सर्वात आधी मच्छी साफ करून घेऊया, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कर्दीचं पातळ कालवण बनवणार आहोत. त्यासाठी कर्दी ही बघा निवडून घेतली आहे आणि स्वच्छ धुवून अशी पाण्यात ठेवली आहे. ह्याचं फक्त शेपट बगड काढायचं आहे, म्हणजे डोकं आणि शेपटी काढायचं आहे. मधला जो साल असतो ना तो काढायचा नाही कालवणासाठी. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे. एक हिरवी मिरची देखील चिरून वापरणार आहोत. दोन चमचे आपण तेल घेतलं आहे. आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या चेचून वापरणार आहोत. नंतर ह्या कालवणामध्ये एक टोमॅटो आणि अर्धी कैरी ही तोतापुरी आपण वापरणार आहोत. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा म्हणजे एक टेबलस्पून एवढा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. तर चला मग लगेचच आमच्या आगरी कोळी पद्धतीचं कर्दीचं कालवण बनवायला सुरुवात करूया. ओल्या कर्दीचं कालवण बनवण्यासाठी गॅसवर आपण हे पातेलं ठेवलं आहे. दोन टेबलस्पून एवढं तेल घेतलं आहे. तेल पण छान गरम झालं आहे. फोडणीला मी लसणाच्या पाकळ्या घालते. नंतर एक कांदा आणि एक हिरवी मिरची आपण जी चिरून घेतली आहे ती ॲड करूया. कांदा आणि लसूण छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमवर करते. हे बघा, कांदा पण व्यवस्थित शिजला गेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. एक मोठा चमचा भरून आपण हा घरचा आगरी कोळी मसाला घेतला आहे. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो करते आणि लो फ्लेमवर एक अर्ध्या मिनिटासाठी फक्त हा मसाला छान आपण परतून घेऊया, म्हणजे कालवणाला चांगली तरी येते. मसाला तेलावर छान शिजवून घेतला आहे. आता आपण ही स्वच्छ धुतलेली कर्दी ॲड करूया.
नंतर ह्याच्यात टोमॅटो आणि कैरी घालणार आहे. बाजारात आज कैरी मिळाली म्हणून बरं चला कैरी घालून कर्दीचं कालवण करूया. आमच्याकडे कैरी घातलेलं हे कर्दीचं कालवण सगळ्यांना खूपच आवडतं. व्यवस्थित ह्या मसाल्यातच कर्दी अशी परतून घ्यायची आपल्याला. कर्दी व्यवस्थित ह्या मसाल्यात परतून घेतली की आपण गरजेप्रमाणे पाणी ॲड करणार आहोत. हे कर्दीचं कालवण आमचं पातळच असतं, बिना वाटण्याचं, खूप टेस्टी लागतंय. म्हणजे तुम्ही कोणालाही विचारलं, ओली कर्दी असो किंवा सुकी, सर्वांनाच हे कैरी घातलेलं बिना वाटणाचं कर्दीचं कालवण खूप आवडतं. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. नंतर अगदी वैसवास नको म्हणून एकच कोकमाचं टाप ॲड केलं आहे. तुम्हाला वाटत असेल कैरी घातलं, टोमॅटो घातला आणि तरी पण कोकम ॲड केला आहे, पण काय खूप आंबट होत नाही हे कालवण, अगदी सुंदर लागतं. हाय फ्लेमवर एक उकळी काढून घेते. हे बघा कालवणाला पण छान उकळी आली आहे. एकदा पळी फिरवून घेते आणि आता झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर हे कर्दीचं कालवण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे एक सात ते आठ मिनिटाकरता. सात आठ मिनिटं झाली आहेत, झाकण काढून घेऊया कालवणाचं. तुम्ही बघू शकता सात आठ मिनिटातच कैरी पण छान शिजली आहे. टोमॅटो शिजायला तर वेळ लागत नाही. किती सुंदर असं मसाल्यातलं आपलं हे कर्दीचं कालवण तयार झालं आहे. हाय फ्लेमवर मी ह्याला एक उकळी काढून घेते आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि थोडीशी वाफ कमी झाली ना का आपण झाकण उघडून बघणार आहोत. अगदी दोन मिनिटं झालेत, आपण गॅस बंद केला होता. हे बघा वाफ कमी झाली का किती सुंदर असं आपलं हे कर्दीचं कालवण तयार होते. अगदी तेला भरलेलंच वाटतं, दोन चमचे तेल वापरले तरी. आता सर्व करण्यासाठी हे कालवण रेडी आहे. घेवडा आणि ओला जवळा बनवण्यासाठी एक वाटा आपण म्हणजेच बशी भरून ओला जवळा आणला आहे. दीडशे ग्राम मी हा घेवडा घेतला आहे. दोन टेबलस्पून तेल वापरणार आहोत. एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतला आहे. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा किंवा दोन पोहे खायचे चमचे एवढा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, दोन कोकमाची टापं, दोन चमचे आलं लसूण क्रश, एक मीडियम साईजचा कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. तर चला मग जवळा तर मी साफ करून स्वच्छ धुवून घेतला आहे, घेवडा पण निवडला आहे. घेवड्यातला जवळा बनवायला सुरुवात करूया.
घेवडा आणि जवळा बनवण्याकरता आपण गॅसवर पॅन ठेवला आहे. दोन मोठे चमचे आपण तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे. आता आपण फोडणीला हा कांदा घालतोय. कांदा तेलावर परतून घेते आणि ह्याच्यात दोन चमचे आलं लसूण क्रश ॲड करते. गॅसची फ्लेम लो करून हा कांदा आणि आलं लसूण क्रश आपल्याला शिजवून घ्यायचे. आता आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड करूया. मगाशी मी तुम्हाला मिरची दाखवायला विसरली होती. हे बघा, कांदा पण जवळपास शिजतच आला आहे. फक्त मिरची छान कांद्यासोबत एकदा परतून घेते. आता या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करूया. दोन छोटे चमचे किंवा एक मोठा चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला तेलात छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला तेलावर परतून घेतला का हा स्वच्छ धुतलेला घेवडा ॲड करूया. घेवड्यातले मी जे कवळे दाणे होते ना तेच घेतले आहे. जवळा पण व्यवस्थित धुवून सर्व पाणी ह्याचं काढून घेतलं आहे. आता आपण एक टोमॅटो ॲड करणार आहोत, बारीक चिरून घेतला आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. ही दोन कोकमाची टापं घेतली आहेत ती ॲड करूया. गॅसची फ्लेम आता हाय करून हाय फ्लेमवर जवळा आणि घेवडा सर्व आपल्याला मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अलगद हाताने हा जवळा वगैरे मिक्स करायचा म्हणून सर्व इन्ग्रेडियंट्स मी एकत्रच ॲड केले आहेत, म्हणजे जवळा जास्त तुटणार नाही. हे बघा, घेवडा आणि जवळा छान आपण व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतला आहे. आता झाकण ठेवूया आणि थोडंही पाणी न घालता वाफेवरच लो टू मीडियम फ्लेमवर घेवडा आणि जवळा शिजवून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिटं झालेत, घेवडा आणि जवळा आपण शिजत ठेवला होता. तुम्ही बघू शकता थोडंही पाणी नव्हतं घातलं, त्यामुळे घेवडा आणि जवळ्याला पाणी पण सुटलं नाही. अगदी व्यवस्थित आपला हा घेवडा आणि जवळा तयार झाला आहे. गॅसची फ्लेम हाय करते आणि हाय फ्लेमवर फक्त एकदा व्यवस्थित परतून घेऊया. तुम्ही बघू शकता सुंदर आणि झटपट असा आपला भाकरीसोबत खाण्याकरता घेवडा आणि जवळा तयार आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते.
आता आपण वेगळ्या पद्धतीच्या ह्या कोलब्या बनवणार आहोत. त्यासाठी ह्या बघा पाव किलो कोलब्या मी आणलेल्या, स्वच्छ साफ करून वगैरे घेतल्या आहेत. ह्याच्यासाठी आपण एक क्रश तयार करणार आहोत. त्यासाठी मूठभर कोथिंबीर, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, चार पाच आपल्या ह्या हिरव्या मिरच्या, असा ह्याचा क्रश किंवा मिक्सरला फक्त हे फिरवून घ्यायचे, जाडसरच पाणी न घालता. एक मीडियम साईजचा कांदा घेणार आहोत, अर्धा चमचा हळद, अर्ध्यापेक्षा आपण लहान पाव चमचा हळद, अर्धा लिंब वापरणार आहोत, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. तर चला मग रेसिपी करायला सुरुवात करूया. हे बघा वाटण आपण हे जाडसर असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. लगेचच आता कोलब्या बनवायला सुरुवात करूया. हिरव्या वाटणातल्या कोलब्या बनवण्यासाठी गॅसवर आपण पॅन ठेवला आहे. दोन टेबल स्पून एवढं तेल घेते. तेल पण छान गरम झालं आहे. आता मीडियम साईजचा एक कांदा आपण फोडणीला घातला आहे. गॅसची फ्लेम लो करते आणि कांदा अगदी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. कांदा झटपट शिजण्याकरता मी झाकण ठेवते ह्याच्यावर. दीड ते दोन मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा अगदी लो फ्लेमवर कांदा पण छान शिजला गेला आहे. आता आपण ह्याच्यात पाव चमचा हळद ॲड करणार आहोत. नंतर हे जे वाटण तयार करून घेतलेलं ते ॲड करूया. वाटण कांद्यासोबत छान परतून घ्यायचंय आपल्याला. वाटण छान परतून घेतलं का आपण ह्या कोलब्या ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. कोलब्या आता अगदी व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. कोलब्या हिरव्या मसाल्यात परतून झाल्या की मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि एक तीन ते चार मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर वाफ काढून घेऊया, म्हणजे कोलब्या झटपट शिजल्या जातील.
तीन ते चार मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, लगेचच झाकण ठेवल्यामुळे कसं त्याला पाणी सुटलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर हे पाणी सुकेपर्यंत व्यवस्थित ह्या कोलब्या आपल्याला ह्याच्यात शिजवून घ्यायच्या आहेत. आता या स्टेजला आपण थोडासा गरम मसाला ॲड करतोय, कारण का ह्याच्यात आपण लाल मसाला वगैरे घालणार नाही आहोत. फक्त हिरव्या मिरच्या आणि ह्या गरम मसाल्यावरच आपण ह्या ग्रीन मसाल्यातले कोलब्या तयार करणार आहोत. पूर्ण पाणी आटेपर्यंत छान ह्या कोलब्या मीडियम फ्लेमवर आपल्याला तयार करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी व्यवस्थित आटलं गेलंय आणि हे बघा फक्त तेल राहिलं आहे. आता गॅसची फ्लेम लगेचच लो करून घ्यायची आहे. अगदी वेगळ्या पद्धतीच्या ह्या आपण कोलब्या केल्या आहेत म्हणून थोडाही मसाला टाकलाय नाही. कधीतरी सेम माझ्या ना या पद्धतीच्या कोलब्या तुम्ही ट्राय करून बघा. आपण ह्याच्यात कोकम पण ॲड केलं नाही किंवा चिंच. आता मी ह्याच्यात अर्धा लिंब पिळून घेते. व्यवस्थित सॉटे करून घेऊया हाय फ्लेमवर. हे बघा, सुंदर आणि झटपट असं आपलं ग्रीन मसाला प्रॉन्स तयार आहे. थोड्याशा कोथिंबीरीने गार्निश करते. गॅसची फ्लेम स्विच ऑफ केली आहे. हलव्याची मच्छी फ्राय करण्याकरता आपण ह्या दोन मोठ्या हलव्याच्या तुकड्या घेतल्या आहेत. सर्वात आधी ह्याच्यावर एक मोठा चमचा भरून मीठ ॲड करूया. नंतर अर्धा लिंब पिळून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोकम आगाळ वापरलात तरी चालेल, पण मी नॉर्मली लिंबाचाच वापर करते. दोन चमचे आपण हे आलं लसूण क्रश घेणार आहोत. मी ह्याच्यात पाणी न घालता आलं लसूण मिरची कोथिंबीरचा हा क्रश तयार केला आहे. एकदम फाईन पेस्ट नाही केली त्याची. हळद घेऊया अर्धा चमचा. आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. आता मच्छी व्यवस्थित मॅरिनेट करून घेते. दोन्ही तुकड्या व्यवस्थित आपण मसाल्यानी मॅरिनेट केल्या आहेत. आज रवा किंवा तांदळाचं पीठ न लावता आमच्या आगरी कोळी पद्धतीनेच डायरेक्ट ऑइल फ्राय करणार आहोत.
हलव्याच्या तुकड्या तळण्याकरता आपण गॅसवर हा तवा ठेवला आहे. अगदी दोन चमचेच आपण तेल घालणार आहोत. खूप जास्त तेलाचा आपण वापर करायचा नाही, कारण का आम्ही तुकड्या नॉर्मली शॅलो फ्रायच करतो. तेल व्यवस्थित तापवून घेऊया. तेल पण छान तापलं गेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी लो करते आणि लो फ्लेमवर ह्या तुकड्या तेलावर सोडते. दुसरी तुकडी पण सेम त्याच पद्धतीने तेलावर सोडूया. हा जो मसाला राहिलाय तो वरना लावून घेऊया थोडा तुकड्यांना. नेहमीच रव्याची किंवा पिठाची कोटिंग करण्यापेक्षा कधीतरी ना अशा पण तुकड्या तळल्या का खूप छान लागतात. ही खरं आमची आगरी कोळी पद्धत आहे. आम्ही जास्त करून फक्त बोंबलाला किंवा वाकटे असतात, लेमटे असतात, मांदेली त्यालाच रवा किंवा पीठ लावतो. बाकीची मच्छी अशीच फ्राय करतो. आता एक दोन ते तीन मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर ह्या तुकड्या एका बाजूला व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं झालेत, तुकड्या आपण तळत ठेवल्या होत्या. आता गॅसची फ्लेम मी हायवर केली आहे अगदी अर्ध्या मिनिटासाठी. अर्धा मिनिटं झाला आहे. आता आपण तुकड्या ह्या पलटून घेऊया. मोठी तुकडी असल्यामुळे दोन कालते वापरले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली ही तुकडी तळली गेली आहे. हे बघा दुसरी तुकडी पण. जी तुकडी ना अशी बिना कवरिंगची म्हणजे बिना कोटिंगची खायला मजा असते ना, ते रवा किंवा पीठ लावून नाही, कारण का अशी तुकडी जेव्हा आपण खातो तेव्हा त्याची ओरिजिनल टेस्ट आपल्याला मिळते. आता मागची बाजू पण आपण अशाच पद्धतीने व्यवस्थित फ्राय करून घेऊया. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आहे तर तुकड्या करपत नाही आणि व्यवस्थित तळल्या जातात. आणखीन दोन ते तीन मिनिटं झालेत, पुन्हा ह्या तुकड्या आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता मागच्या बाजूनी पण अगदी व्यवस्थित ह्या तुकड्या तळल्या गेल्यात. आणि तेल पण बघा, फक्त दोन टेबलस्पून तेल आपण तव्यामध्ये घातलेलं, त्याच तेलामध्ये ह्या तुकड्या व्यवस्थित तळल्या गेल्या आहेत. गॅसची फ्लेम मी आता स्विच ऑफ करते आणि ह्या तुकड्या काढून घेते. तुम्ही बघू शकता आज आपल्या फिश थालीमध्ये ओल्या कर्दीचं कैरीचं कालवण, घेवडा आणि जवळा, हे हिरव्या मसाल्यातल्या कोलंब्या किंवा ग्रीन प्रॉन्स मसाला आणि हलवा मच्छी फ्राय तयार आहे. लगेचच आता आपण ताट वाढायला घेऊया.
ताट वाढताना सर्वात आधी सुरुवात आपण या हलव्याच्या तुकडीने करूया. तुम्ही बघितलं असेल तांदळाची किंवा रव्याची कोटिंग न करता किती सुंदर अशी ही आपण हलव्याची तुकडी आमच्या आगरी कोळी पद्धतीने फ्राय करून घेतली आहे. नंतर हे ओल्या कर्दीचं कैरीतलं कालवण, जेवढं हे कालवण दिसायला छान दिसतं ना, टेस्टला पण एकदम ऑसम आहे. तुम्ही पण कधीतरी माझ्या पद्धतीने एकदा तरी कैरी घालून हे ओल्या कर्दीचं कालवण घरी ट्राय करा. आणि हल्ली कसं वर्षभर आपल्याला बाजारात इझिली कैऱ्या अवेलेबल असतात, त्यामुळे आपण बनवू शकतो. हे कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत पण खाऊ शकता. सुका जवळा तर नेहमीच खात असतो आपण. आज मी घेवडा घालून हा ओला जवळा बनवला आहे. हा जवळा तर भाकरी हा जवळा तर भाकरीसोबत एकदमच सुंदर लागतो. त्यामुळे माझ्या पद्धतीने एकदा तरी तुम्ही ह्या घेवड्यामध्ये हा ओला किंवा सुका जवळा घालून ट्राय करून बघा. नंतर ग्रीन मसाल्यातले हे प्रॉन्स अगदी आगळे वेगळे असं, अगोदर पण मी ही रेसिपी एकदा अपलोड केली होती. खायला खूपच सुंदर लागतात. नेहमी नेहमी खूप मसालेदार झालं खाणं का कधीतरी असं नॉनव्हेज पण हलकं फुलकं आपल्याला हवं असतं, त्यामध्ये हे ग्रीन मसाल्यातले प्रॉन्स तर तोंडी लावण्याकरता खूप ऑसम टेस्ट आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही फिश थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी अशी ही मिक्स फिश थालीची रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फिश थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या फिश थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.